पहिल्यांदाच पुरणपोळी बनवताय, पुरणपोळी बनवायची कशी, काय साहित्य लागतं, अचूक प्रमाण काय, हे सर्व प्रश्न आपल्या डोक्यामध्ये घोळत असतात. तर मी हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पुरणपोळी परफेक्ट कशी बनवायची, अचूक प्रमाण काय आणि टम्म पुरणपोळी फुगण्याचं सिक्रेट, तसेच अगदी गुबगुबीत आणि मऊसूत पुरणपोळी होते, तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी अशी एकदम जबरदस्त, जरी दुसऱ्या दिवशी खाल्ली तरी मऊ पुरणपोळी राहते ही. तर ह्या सर्व टिप्स हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि अगदी काटोकाट पुरणपोळी फुगते आणि त्याचं पुरणसुद्धा एकदम कडेपर्यंत व्यवस्थित लागतं. तर चला मग थोडाही वेळ न घालवता आपण पुरणपोळीच्या रेसिपीला सुरुवात करायची आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता इथे मी एक कप डाळ घेतलेली आहे आणि ती दोन तास भिजवून ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपली डाळ भिजलेली आहे. तुम्हाला शक्य असेल तर रात्रभर देखील ही डाळ भिजवून घेऊ शकता. आता मी ह्या कपाच्या मेजरमेंटनी ही डाळ घेतलेली आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी किंवा एखादा बाऊल वापरू शकता. आता ही डाळ मस्तपैकी कुकरला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पातेल्यात देखील शिजवू शकता, परंतु पातेल्यात जास्त वेळ लागतो आणि कुकरला अगदी झटपट होऊन जाते. आता कुकरला आपण ही डाळ घेतलेली आहे. आता प्रत्येकाच्या घरी वेगळ्या प्रकारचा कुकर असतो. कुणाचे स्टीलचे असतात, कुणाचे ॲल्युमिनियमचे असतात, पातळ जाड असे वेगवेगळ्या प्रकारचे कुकर असतात. आता तुम्हाला घरातल्या कुकरचा अंदाज असेलच, त्यानुसार आपण शिट्ट्या काढायच्या आहेत. आता पाणी म्हटलं तर एवढं बोटभर डाळीच्या वरती पाणी असेल एवढंच घ्यायचं आहे. हे आम्ही फक्त पोळ्यांसाठी घेतलेलं आहे आणि जर तुम्हाला कटाची आमटी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं. आता मी इथे तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घ्यायचं आहे. इथे मी पावणे दोन वाटी कणिक घेतलेलं आहे, जवळपास दोन वाटी इतकं, आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ छान मिक्स करून झाल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकाल हळदीचं मी पाणी घेतलेलं आहे. अगदी पाव चमच्याला पण कमी हळद घेतलेली आहे आणि त्याचं छान असं पाणी करून ह्या पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. डायरेक्ट हळदीची पावडर कधीच वापरायची नाही. जर तुम्ही पावडर टाकली तर ती काही ठिकाणी जास्त लागली जाते, काही ठिकाणी कमी लागली जाते. त्यामुळे असं हळदीचं पाणी करून घ्यायचं आणि मग ते पिठामध्ये मिक्स करायचं. आता गरजेनुसार अगदी थोडं थोडं पाणी घेऊन छान असा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. पोळ्या म्हटल्यानंतर कणिक थोडं जास्त वेळ मळावं लागतं, कारण त्यामुळेच आपली पोळी छान अशी मऊ आणि लुसलुशीत होते.
तर इथे तुम्ही तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. काही ठिकाणी पिठामध्ये तेलाचा वापर केला जातो, परंतु मी ते अजिबात तेल वापरलेलं नाही आहे. जर तेल वापरलं तर काय होतं, पोळ्यांचा जो रंग आहे तो काळपट येतो, त्यामुळे अजिबात पिठामध्ये तेलाचा वापर करायचा नाही. आणि तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तर एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा तुम्ही वापरू शकता. मी इथे फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये खूप सुंदर पुरणपोळी होते, त्यामुळे अजिबात मैद्याचा वापर करू नका. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर करू शकता, काहीच हरकत नाही. आता मस्तपैकी आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. आता ह्या पिठाच्या वरती आपण एक पाण्याचा हात देणार आहोत किंवा ओलं कापड जरी तुम्ही ठेवलं तरी चालेल. आता पाण्याचा हात दिल्यानंतर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं छानपैकी मुरायला ठेवून द्यायचं आहे, कारण जेवढं पीठ मुरल तेवढं पोळी आपली छान होते. आता कुकर देखील आपला गार झालेला आहे. तीन शिट्ट्या मी काढलेल्या आहेत. आता डाळ शिजली आहे का आपण पाहूया. आता तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी डाळ शिजलेली आहे. डाळ शिजताना मी हळदीची पावडर वापरलेली नाही आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी पुरणासारखीच डाळ शिजलेली आहे. आता आपण गुळाचं प्रमाण बघूया. ज्या वाटीने मी डाळ घेतलेली अगदी त्याच वाटीने एक कप मी गूळ घेतलेला आहे. जेवढी तुम्ही डाळ घेताल तेवढाच गूळ घ्यायचा आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि ही डाळ आपण कढईमध्ये घातलेली आहे. त्यानंतर किसलेला गूळ जो आहे तो यामध्ये घातलेला आहे. याच मी कपाने एक डाळ एक कप डाळ आणि एक कप गूळ घेतलेला आहे. आता छानपैकी ही मिक्स करायची आहे. छान गूळ आपण डाळीमध्ये शिजवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर त्याच्या साहाय्याने तुम्ही ह्या कढईमध्येच पुरण छान बारीक करू शकता, तुम्हाला वाटायची देखील गरज नाही. आता मस्तपैकी ही डाळ आपण गुळामध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे तुम्ही ह्या प्रमाणात पोळ्या नक्की करून बघा. पुरणपोळी बनवायचं झालं तर खूप छोट्या छोट्या आणि साध्या साध्या टिप्स आहेत, त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच तुमची पुरणपोळी परफेक्ट होणार आहे, अजिबात चुकणार नाही. असं म्हटलं जातं की ज्या बाईला पुरणपोळी आली ती खरी सुगरण. तर तुम्हाला जर खरी सुगरण व्हायचं असेल तर ह्या टिप्स सगळ्या नक्की फॉलो करा. आता बारीक गॅसवर मस्त आपण डाळीमध्ये हा गूळ शिजवून घेतोय. छानपैकी तुम्ही पाहू शकाल मी झाऱ्याच्या साहाय्याने बऱ्यापैकी डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये मी वेलची पूड घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बडीशोप, सुंठ आणि कच्ची बडीशोप या सर्वाची पावडर करून ह्यात टाकली तरी चालेल, पण माझ्या मुलांना आवडत नाही ते, त्यामुळे मी फक्त इथं वेलची पूडचा वापर केलेला आहे. आता मस्तपैकी तुम्ही पाहू शकाल बऱ्यापैकी पुरण छान असं शिजत आलेलं आहे आपलं आणि झाऱ्याच्या साहाय्याने बऱ्यापैकी बारीक पुरण झालेलं आहे.
आता हे डाळीमध्ये छान गूळ शिजलेलं आहे, मस्त आपलं पुरण तयार झालेलं आहे आणि बऱ्यापैकी बारीक देखील झालेलं आहे. आता हे कोमटसर असतानाच आपण हे वाटून घेणार आहोत. इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर ही जाळी ठेवलेली आहे आणि त्यात आता हे पुरण घालून छान झाऱ्याच्या साहाय्याने हे मी बारीक करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्ये केलं तरी चालेल, नाहीतर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल त्यांनी जरी केलं तरी काहीच हरकत नाही. गुळाचं आणि डाळीचं योग्य प्रमाण असल्यामुळे छानपैकी पुरण देखील पटकन बारीक होतं आणि पुरणपोळीचा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पुरण व्यवस्थित तयार होणं. त्यामुळं एक छोट्या छोट्या टिप्स व्यवस्थित लक्षात ठेवून अशा प्रकारे आपण पुरण करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकाल झाऱ्याच्या वरती देखील आपलं पुरण छान असं बारीक होऊन येतंय. आता अशा प्रकारे आपण पुरण छान बारीक करून घेतलेलं आहे. पुरणपोळी म्हटलं का अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचाच आवड आवडीचा घटक आहे, त्यामुळे सर्वांना पुरणपोळी तर आलीच पाहिजे. तर आता मस्तपैकी आपण पोळ्या आता लाटायच्या आहेत. त्याआधी आपण भिजवलेलं कणिक जे आहे ते पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हे भिजवलेलं कणिक. आता हे पुन्हा एकदा आपण थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता मळून ह्याच्यासाठी घ्यायचं आहे का ते छान भिजलं गेलं आहे आणि पुन्हा छान एकजीव होण्यासाठी थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि पुन्हा एकदा छान असं पोलपटावर मळून घ्यायचं आहे. त्यामुळे छान आपल्या पोळ्या खूपच सुंदर होतात. पिठाला कलर देखील तुम्ही पाहू शकता, खूप छान असा फेंट पिवळसर आलेला आहे. आणि आता अशी टम्म पोळी फुगण्यासाठी पोळी कशी लाटावी ती अगदी व्यवस्थित बघा. मस्त अगदी माझ्या पोळ्या प्रत्येक पोळी माझी फुगली जाते, त्यामुळे व्यवस्थित टिप्स बघा. आता मी एका गोळ्याला एवढं असं पुरण घेतलेलं आहे, जेवढा गोळा तेवढंच पुरण घ्यायचं. आता त्याची छान अशी वाटी करायची आहे, थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि दोन्ही हाताने छान वाटी करतो, जसं आपण मोदकाला करतो तशीच, पण ही थोडी मोठ्या आकारामध्ये. आता अशी वाटी करून झाल्यानंतर हा पुरणाचा गोळा त्याच्यामध्ये टाकायचा. हळूहळू अंगठ्याने पुरणाचा गोळा प्रेस करायचा आणि कडेने जे आपलं कणिक आहे ते वरती घ्यायचं. नंतर जसं आपण मोदकाला करतो तसंच अगदी कडेने पीठ एकत्र घेऊन छानपैकी असं गोळा करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर कोरडं पीठ लावायचं. आता आपण पोळी लाटणार आहोत. पोळी लाटताना कायम लक्षात ठेवायचं, एकदम हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. आता मधून एक दोन वेळा फिरवल्यानंतर थोडीशी पोळी मोठी झाल्यानंतर अगदी कड्याचे काटच लाटायचे आहेत. मधून एकदम क्वचितच फिरवायचं लाटणं, कारण काठ व्यवस्थित लाटलं जाणं खूप गरजेचं आहे. काठ आपलं व्यवस्थित लाटलं गेलं तरच पोळी फुगते आणि चव बाजूने लाटणं व्यवस्थित अगदी समप्रमाणात फिरवायचं आहे आणि अगदी एकदम हलक्या हाताने. तुम्ही पाहू शकाल मी अजिबात जोर देखील लावत नाहीये, नुसतं हलक्या हाताने लाटलं तर पोळी सरासर अशी पुढं ढकलली गेली पाहिजे.
आता अशा प्रकारे आपली परफेक्ट अशी पोळी लाटून झालेली आहे. आता भाजायची कशी? सुरुवातीला जेव्हा आपण पोळी टाकतो तेव्हा तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे. शक्यतो पोळ्यांना तूपच लावा आणि त्यानंतर पोळी टाकायची आहे. आणि एक अर्ध्या मिनिटानंतर आपण पोळी पलटून घ्यायची आहे, तेव्हा गॅस मोठा करायचा आहे. आता पलटल्यानंतर आपण छानपैकी पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. लगेच लावायचं आहे, कारण लगेच लावल्यामुळे पोळी फुगायला मदत होते. तर मस्तपैकी तुपाची धार सोडायची आहे. तुम्ही पाहू शकाल अशी टम्म अशी आपली पोळी फुगलेली आहे, मस्त अशी गुबगुबीत पोळी झालेली आहे. आणि असं तूप तूप लावायला अजिबात कंजूसी करायची नाही, कारण तुपामुळे पोळीला खूप छान चव येते. आता तुम्ही पाहू शकाल अगदी कापसासारखी झालेली आहे पोळी, मस्त लुसलुशीत झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळते ही पोळी, एवढी छान होते, परफेक्ट पोळी झालेली आहे आपली. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी फुगलेली आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. अगदी काटापासून व्यवस्थित पोळी आपली फुगलेली आहे, कुठेही अशी दबलेली नाही किंवा चिटकलेली नाही, अगदी चव बाजूने पोळी फुगलेली आहे. तर मी ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणेच पोळी लाटायची आहे. तुम्ही पाहू शकाल किती छान अशी मस्त गुबगुबीत पोळी झालेली आहे. आता आपण दुसरी देखील पोळी लाटून घेणार आहोत. तुम्ही थोडीशी लाटल्यानंतर दोन्ही साईडने आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा अगदी हलक्या हाताने, तुम्ही पाहू शकाल मी अजिबात प्रेस करत नाहीये, एकदम हलक्या हाताने असे काठ छान लाटून घ्यायचे. चव बाजूने समप्रमाणात काठ लाटले गेले पाहिजेत, कुठेही जाड काठ ठेवायचं नाहीये. अगदी व्यवस्थित काठ लाटून घ्यायचेत आणि अधूनमधून हलक्या हाताने मधून फक्त लाटणं फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपली दुसरी पोळी देखील तयार झालेली आहे. आता तवा गरम छान आहे आणि त्याच्यावर थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता पोळी टाकल्यानंतर एक अर्ध्या मिनिटानंतर आपण पोळी पलटायची आहे आणि पोळी पलटल्यानंतर गॅस मोठा करायचा आहे. पलटल्यानंतर लगेच चव बाजूनी छान तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी ही देखील पोळी आपली फुगलेली आहे. आता पोळी फुगल्यानंतर मस्तपैकी चव बाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल ही देखील पोळी आपली छान अशी कापसासारखी मऊसूत झालेली आहे. आणि अशा प्रकारे आपण बाकीच्या पोळ्या देखील लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे काटच लाटायचा आहे. तुम्ही पाहू शकाल ही आपली आता चौथी पोळी आहे. आता मी तीन पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि ही चौथी आहेत. आणि पोळीचा आकार देखील पाहू शकता, एकदम मीडियम साईजमध्ये, थोडी मोठी. आणि आता ही एकदम मोठी पोळी मी तुम्हाला दाखवलेली आहे करून, चव बाजूने अगदी टम्म फुगलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पुरणपोळी नक्की करून बघायची आहे. मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करायच्या आहेत. तुम्ही जर ह्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर तुमची पुरणपोळी नक्कीच शंभर टक्के परफेक्ट होणार आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. पुरणपोळी आवडली असेल, टिप्स आवडल्या असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि पुरणपोळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज तुमच्या कमेंट कळवायला विसरू नका. तुम्ही ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही पुरणपोळी नक्की करून बघा आणि तुमची पुरणपोळी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजून कोणत्या पदार्थांच्या जर तुम्हाला रेसिपी हव्या असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्या रेसिपी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करू. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.